Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
देशातल्या नेत्यांनी, राज्यातल्या नेत्यांनी निश्चितपणानं हा विश्वास टाकला. काम करणाऱ्या माणसाला पुन्हा काम करण्याची तिसऱ्यांदा संधी या नेतेमंडळींनी मला दिली. त्यामध्ये सगळ्या मतदारांचे, सगळ्या सहकाऱ्यांचे, भारतीय जनता पार्टीतल्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे निश्चितपणानं या गोष्टीसाठी मोठी शक्ती उभा राहिली आणि ती गोष्ट आपणाला या निमित्तानं दिसून येते.
नाही, सगळ्यात मोठं आता आव्हान तुमच्यासमोर कुठलं असेल की या निवडणुकीमध्ये, कारण की काँग्रेस महाआघाडीचा उमेदवार अजून ठरलेला नाही आहे किंवा शिवसेनेचा उमेदवार रिंगणात आहे असं का?
नाही, आज नाही, 2 दिवसापूर्वी मी टीव्हीवर बातम्या पाहिल्या, पण अजून त्यांचा महाविकास आघाडीचा काही डिक्लेअर झालेलं नाही, त्यामुळं त्याच्याविषयी आज भाष्य करणं उचित नाही. पण उमेदवार जरी असले कुणीही तरी ही निवडणूक आहे आणि या निमित्तानं आपणाला ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं लोकांचा विश्वास माझ्यावर आहे. काम करणारा हा आपला माणूस आहे, त्यामुळं ही निवडणूक आपणाला लोकांच्या आशीर्वादानं मोठ्या मताधिक्यानं आपण जिंकू हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
दुरंगी लढत होईल असं चित्र निर्माण होत आहे, कारण की तिरंगी लढत झाली त्यामुळे तुमचा विजय झाला असा आरोप झाला होता. यावेळी काय आहे?
जो जीता वो सिकंदर आरोप करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कारणं असतात. नाचता येईना अंगण वाकडे. पुन्हा मी सांगितलं, एक महिना दीड महिन्यापूर्वी एका युवा नेत्याला सांगितलं की तू मैदानातनं पळ काढू नकोस, आपण आव्हान देऊन लढणारी माणसं आहोत, समोरासमोर त्यांना आव्हान दिलेलं आहे, ते काही अडचण नाही. कधीही त्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा निवडणूक करण्यासाठी समोर यावं, लोकांचा तेवढा विश्वास आमच्यावर आहे. निवडणूक लागल्यानंतर महिन्याभरात काम करून कधी लोक नेता करत नसतात, त्याला 12ही महिने लोकांच्यामध्ये राहावं लागतं, काम करावं लागतं, तेवढं उदात्त मन असावं लागतं. आणि एकदा निवडणूक सुरू झाल्यानंतर मग कुणाचं काय आहे ते योग्य वेळेला आपण सगळ्या गोष्टी बोलू.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.